विश्व हिंदू परिषद अकोले प्रखंड अध्यक्षपदी गणेश धुमाळ यांची शिर्डी येथील विश्व हिंदू परिषद जिल्हा बैठकीत प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. नुकतीच विश्व हिंदू परिषद आयोजित जिल्हा बैठक शिर्डी येथे संपन्न झाली. यावेळी जिल्ह्यातील काही पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. या बैठकीस विहिपचे शशिकांत पाटील, टेल्को अधिकारी, उत्तर अहिल्यानगर जिल्हा मंत्री विशाल वाकचौरे, सहमंत्री सुरेंद्र महाले, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक, सहसंयोजक तुषार ठाकूर, जिल्हा विशेष संपर्क प्रमुख योगेश मखाणा, मठ मंदिर संपर्क प्रमुख सुनील गीते, तसेच सामाजिक समरसता जिल्हा प्रमुख अश्विन बेल्हेकर, दुर्गा वाहिनीच्या जिल्हा सहसंयोजिका श्यामलताई बेल्हेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत संघटन विस्तार, सेवाकार्य, मठ मंदिर संपर्क, सामाजिक समरसता आणि गोरक्षा यांसारख्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. नवीन पदाधिकाऱ्यांकडून संघटनेच्या कार्याला अधिक गती देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद अकोले प्रखंडच्या अध्यक्षपदी गणेश धुमाळ यांची नियुक्ती करून पत्र देण्यात आलंय. या निवडीमुळे अकोले प्रखंडात व जिल्हा पातळीवर कार्याला नवे बळ मिळेल व अकोले प्रखंडात चांगले कार्य केले जाईल असा विश्वास श्री गणेश धुमाळ यांनी व्यक्त केला आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.